नमस्कार, Abhilasha kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खाडीतले काले मासे आणलेत, ते असे कापून घेतलेत. आपल्याला फ्राय करायचे आहे, त्याच्यामुळे आपण असे आडवे पण असं कट करून घेतले, त्याच्यामुळे तेल मसाला मीठ आपला व्यवस्थित रुजला जातो. आता आपण मॅरिनेशन करून घेऊ. इथे मी तुम्हाला आमच्या आगरी पद्धतीमध्ये कसे काले मासे फ्राय करायचे ते मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, याच्यामध्ये एक चम्मच एवढी आलं लसूण पेस्ट, दीड चम्मच आगरी मसाला, अर्धा चम्मच धने पावडर, पाव चम्मच हळद, चवीपुरतं मीठ आणि एक चम्मच सुकं खोबरं ते मी वाटून घेतलंय. ते चांगलं आता मिक्स करून घेऊ. बघा, आपण चांगलं आता मिक्स करून घेतलंय. आपण अर्धा ते एक तासासाठी तसंच मुरत ठेवू. हे बघा, आता आपले काले मासे चांगले मसाल्यामध्ये मुरले गेलेत. आता इथं मी लोखंडी तवा ठेवलाय आणि मीडियम गॅस करून आपल्याला हे मासे तळून घ्यायचे आहेत. एकदम फास्ट पण नाही करायचा, मीडियम करायचा का मस्त खरपूस होतात. याच्यामध्ये तीन ते चार चमच एवढं तेल टाकून घेते. जर गरज पडली तर मी पुन्हा तेल टाकून घेईल. आता पुन्हा पण मिक्स करून घेऊ व्यवस्थित. हे बघा, आता आपण व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेतलं. असं कटमध्ये पण असा मसाला भरला गेला पाहिजे. आता आपण एक एक करून आपण फ्राय करून घेऊ. हे बघा, याच्यामध्ये आता पुन्हा दोन ते तीन चमच एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. जसं तेल तुम्हाला कमी वाटेल ना तसं तुम्ही तेल याच्यामध्ये सोडू शकता. आणि दोन मिनटं ही बाजू आपण शिजवून घेऊ. हे बघा, आता दोन मिनटं झालेत. आता आपण मासे उलटून घेऊ. बघा, आता आपण उलटून घेतल्यात. आता मीडियम गॅसवर आपल्याला उलट पलट करून दोन दोन मिनिटात असंच आपण उलट पलट करू आणि शिजवून घेऊ. बघा, आलटू पालटून आपण वीस ते पंचवीस मिनिटं आपण मच्छी फ्राय करून घेतली आहे. आता आपले एक काले मासे फ्राय झाले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढते. गॅस बंद करा. हे बघा, मस्त एकदम फ्राय झालेत. कट केल्याने आतून तेल मीठ असं जातं मग. हे बघा, आता आगरी पद्धतीने मी काले मासे फ्राय करून घेतलेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा.